ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः सत्याहत्तर. अध्यक्षतेखाली राष्ट्रीय मागासवर्ग आयोग नेमला गेला. मंडल आयोगाचा अहवाल केंद्र सरकारकडे सुपूर्द करेपर्यंत हे देसाई सरकार कोसळले. परंतु नंतर सत्तेत आलेल्या काँग्रेस सरकारांनी मंडल आयोगाच्या अहवालाकडे ढुंकूनही पाहिलं नाही. सन एकोणीसशे एकोणनव्वदच्या सार्वत्रिक निवडणुकीत जनता दल या पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या. दोन डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी व्ही. पी. सिंग यांच्याकडे सत्तेची सूत्रे हाती आली. या सरकारवर अनेक महत्त्वपूर्ण ओबीसी व दलित नेत्यांचा प्रभाव आणि सहभाग होता. माननीय व्ही. पी. सिंग यांनी सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वद रोजी मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला. स्वातंत्र्याच्या कित्येक वर्षांनंतर ओबीसींच्या संविधानिक न्यायाच्या अंमलबजावणीचा आदेश निर्गमित करण्यात आला. पंधरा ऑगस्ट रोजी लाल किल्ल्यावरून घोषणा होताच देशात प्रचंड उलथापालथ सुरू झाली. या आयोगामुळे राजकारणावर खूप मोठा परिणाम झाला. अनेक वर्षांपासून ओबीसींचा न्याय वाटा लाटणारे भारतभर विरोध प्रदर्शन, बंद, मोर्चे, आत्मदहन करू लागले. देशात धार्मिक उन्माद, दंगा फसाद करून अराजक माजविले. धर्मनिरपेक्षता, समता, बंधुता, लोकशाही, कायद्याचे राज्य या तत्त्वांना हरताळ फासण्यात आला. तरीही प्रधानमंत्री व्ही. पी. सिंग डगमगले नाहीत. माननीय व्ही. पी. सिंग सरकारला भा भाजपाचा बाहेरून पाठिंबा होता. मंडल आयोगाला विरोध म्हणून भाजपाने लालकृष्ण अडवाणींच्या नेतृत्वाखाली सोरटी सोमनाथापासून ते अयोध्येपर्यंत रथयात्रा काढली. अटलबिहारी वाजपेयींनी "उन्होंने मंडल निकाला, इसलिए हमने कमंडल निकाला" अशी घोषणा देऊन राजकीय विभागणी केली. ही रथयात्रा लालूप्रसाद यादव यांनी बिहारमध्ये समस्तीपूर येथे अडवली व अडवाणींना तेवीस ऑगस्ट एकोणीसशे नव्वद रोजी अटक करताच अटलबिहारी वाजपेयी यांनी व्ही. पी. सिंग सरकारचा पाठिंबा काढून घेतला. आठ नोव्हेंबर एकोणीसशे नव्वदला व्ही. पी. सिंग सरकारला बहुमत सिद्ध करता न आल्याने सरकार अल्पमतात आले. ओबीसींसाठी मंडल आयोग लागू केल्यामुळेच प्रधानमंत्री व्ही. पी. सिंग यांचे सरकार पाडण्यात आले. त्यामुळे ओबीसींनी आपले मित्र कोण आणि शत्रू कोण हे ओळखले पाहिजेत. जेव्हा जेव्हा ओबीसी अधिकार व सवलतींचा मुद्दा आला तेव्हा तेव्हा उच्च जात वर्गांनी नुसता विरोध नाही केला तर ते मिळूच नयेत ते मिळूच नयेत यासाठी प्रयत्न केलेत. म्हणून संघ भाजपादी पक्ष संघटनांनी बाबरी मशीद आणि राम मंदिर वाद उभा केल्यानं ओबीसी सार्वत्रिक निवडणुकांमध्ये धार्मिक, सांस्कृतिक ध्रुवीकरणाचा बळी ठरला आहे. भाजपा, काँग्रेस, डाव्या पक्षाच्या खासदारांनीही मूठभरांच्या हितसंबंधांसाठी बहुसंख्य ओबीसी मंडलविरोधीच भूमिका घेतली आहे. मात्र खऱ्या अर्थानं मंडल लढाई दलितांनी लढली. या लढाईत दलित ओबीसी युती दिसून आली. याउलट ओबीसी खासदारांनी ओबीसींच्या न्याय्य हक्क अधिकारांपेक्षा पक्षादेशाला प्राधान्य देत विरोधी भूमिका घेतली. त्यामुळे संविधानिक हक्क अधिकार मिळण्याअगोदरच कात्री लागली. तेरा ऑगस्ट एकोणीसशे नव्वद साली मंडल आयोगाचा आदेश निर्गमित होताच तीस खासदारांनी न्यायालयातून स्टे आणला. तत्कालीन बिहारचे मुख्यमंत्री लालूप्रसाद यादव यांनी ओबीसींसाठी न्यायालयीन लढाई लढून सोळा नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णवला मंडल आयोगाच्या बाजूनं न्याय मिळवून दिला. देशातल्या बावन्न टक्के ओबीसींना मंडल आयोगामुळे शिक्षण व नोकरीत सत्तावीस टक्के आरक्षण दिले गेले. तसेच इंदिरा सहानी विरुद्ध भारत सरकार या केसमध्ये केंद्र व राज्य शासनाला ओबीसी प्रवर्गात जात समावेशाबाबत सुनावणी व शिफारशीबाबत आयोग स्थापन करण्याचे निर्देश देण्यात आले. त्यानुसार मागासवर्ग आयोगाची स्थापना करण्यात येत आहे. तसेच आयोगाला महाराष्ट्र राज्य मागासवर्ग अधिनियम दोन हजार पाचनुसार न्यायालयीन दर्जा देण्यात आला. आयोगाच्या शिफारशी सरकारला बंधनकारक असतात, परंतु सरकार त्याकडे दुर्लक्ष करतंय हे वस्तुस्थिती आहे. मनमोहन सिंग सरकारातील मनुष्यबळ विकास मंत्री अर्जुन सिंह इतर मागासवर्गीयांसाठी उच्च शिक्षण संस्थांमध्ये आरक्षणासाठी प्रयत्नशील होते. त्यानुसार आरक्षणाच्या तरतुदींचे विधेयक पंचवीस ऑगस्ट दोन हजार सात रोजी संमत झाले. सरकारच्या या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आलं. दहा एप्रिल दोन हजार आठ रोजीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने उच्च शिक्षण संस्थांमध्ये ओबीसींना सत्तावीस टक्के दिलेलं आरक्षण वैध ठरवले. वास्तविक पाहता आतापर्यंत मंडल आयोगाच्या फक्त दोनच शिफारशी लागू करण्यात आल्या. उर्वरित अडोतीस शिफारशी ओबीसींच्या संघटित जागृती अभावी धूळखात पडून आहेत. महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणामुळे ओबीसी कोट्यातूनच मराठा आरक्षण प्रश्न पुन्हा चर्चा विश्वात आला. वास्तविक पाहता पहिल्यांदा माथाडी कामगार नेते आणि अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील ऐंशीच्या दशकामध्ये मराठा आरक्षणासाठी लढत होते. त्यांच्या नेतृत्वात बावीस मार्च एकोणावीसशे ब्याऐंशीला मराठा आरक्षणासह अन्य मागण्यांसाठी मुंबईला लाखोचा मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चास संबंधित कर संबोधित करताना अण्णासाहेब पाटील म्हणाले, मी अण्णासाहेब पाटील तुमच्या सर्वांच्या साक्षीनं शपथ घेतो की सूर्य.